आवाज येतोय का माझा?
हा, येतोय, येतोय.
खूप वेळापासून या संधीची मी वाट बघत होतो. माझे मित्र किरण मोहिते यांनी मला मेसेज पाठवला होता की सत्यवान रेडकर, मी सत्या बोलतो त्यांना, माझे मित्र आहेत चांगले, तर त्यांचा लेक्चर आहे. खोपोलीवर लांब असल्यामुळे जाता येत नव्हतं, पण आज जोगेश्वरीमध्ये आज ही संधी आली आणि संधी सोडायची नाही असं मी आणि माझे मित्र प्रशांत पाटकर यांनी ठरवलं आणि आज ते हे व्याख्यान मी अटेंड केलं. तर माझा अनुभव असा सांगतो, मी आज एका IT software कंपनीमध्ये डेप्युटी जनरल मॅनेजर या पोस्टवर काम करतोय. पण खरं माझं स्वप्न होतं की कुठेतरी शासकीय कामामध्ये मला इंटरेस्ट होता, मला कुठेतरी गव्हर्नमेंट जॉब करायचा होता, देशासाठी काहीतरी, महाराष्ट्रासाठी काहीतरी काम करायचं होतं. त्या माध्यमातून मी तसा प्रयत्नही केला होता माझ्या शैक्षणिक कालावधीत, त्याच्यानंतरच्या कालावधीत. पण जसं आता तुम्ही सांगितलं, सर्टिफिकेशन हा खूप महत्त्वाचा भाग आहे. मी पासही झालो होतो प्रशासकीय जे एक्झाम होते त्याच्यामध्ये. फक्त माझं OBCमध्ये जे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट ते नव्हतं, त्यामुळे माझी ती संधी हुकली गेली. पण त्यावेळेला मला जर असे सत्यवान रेडकरसारखे जर मार्गदर्शक भेटले असते तर कदाचित माझं काम झालं असतं. ठीक आहे, पुढच्या पिढीसाठी खरोखर हे एक मार्गदर्शन जे करतात आहे खूप महत्त्वाचं आहे. हे जे आता जनरेशन तुम्ही बसलेलं आहे, तुमच्यासाठी पुढचा जे काळ आहे खूप कठीण काळ. नोकऱ्या आहेत आणि त्या प्रमाणात तेवढी कॉम्पिटिशन सुद्धा आहे, तर त्या कॉम्पिटिशनला तुम्ही समोर गेलं पाहिजे. तर हे एवढे चांगले मार्गदर्शक जर तुम्हाला भेटत असतील तर त्याचा फायदा नक्की घ्या आणि आयुष्यात, पुढच्या आयुष्यात यशस्वी व्हा. हे बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.